चला मित्रांनो, या पटापटा लाईव्ह या. चला ओके, चालू झालं. चला आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरती. अनेक मुलांचं मला सारखा फोन येतोय, सर मला इकडे एवढे मार्क आले, तिकडे तेवढे मार्क आले, करू काय, कसं करायचं, पुढचा प्लॅनिंग काय, याबद्दल चर्चा करूया. म्हटलं चला आज स्पेशल लाईव्ह येऊन तुम्हाला संपूर्ण माहिती, तुम्ही जे जे प्रश्न विचारणार त्यांची संपूर्ण डिटेल मध्ये माहिती आज आपण तुम्हाला मी देणार आहे. चला पटापट लाईव्ह या. कोणाचा काय प्रश्न असतील सगळं. फिमेल परभणी 37, एक्झामला 7 आहे. अच्छा, कॉंग्रॅच्युलेशन, 37 मार्क मिळाले तुला, चांगली गोष्ट आहे, खूप चांगली आनंदाची गोष्ट आहे. 37 मार्क मिळालेत बाळा. मेरिट कितीची लागली परभणीची, जरा मेरिट लिस्ट परभणीची सांग बाळा, कितीची लागली काय ते. ओके चला पटापट कमेंट करा रे. कमेंट तुमच्यासाठी, आज तुमच्याशी बोलण्यासाठी आपण लाईव्ह आलेले आहोत. ग्राउंड सर ठाणे सिटीला 38 आहे आणि भूकंपग्रस्त, ओके, लेखी 78 आहे, 38 मार्क, लेखी 78. आणि कास्ट कोणती आहे भाऊ तुझी? कास्ट कोणती आहे कास्ट? होय भाऊ, परभणीची अजून लिस्ट लय लागली. ठीक आहे, एवढं क्वालिफाईड मध्ये बसशील बाळा. एससी कास्ट आहे का? हा, एससी कास्ट. एवढं जर टोटल मारशील ना आरामात काम होईल भाऊ तुला राहण्यात ठाण्याला, काय टेन्शन नको घेऊ. हा कोण आहे रे दीडशाना? तुला कोणी आमंत्रण दिलं नाही लाईव्ह यायला, बस घरी तू. सर मला 36 मार्क आहे आणि लेखी 85. बर, 36 आणि 85. कास्ट कोणती आहे आणि कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरलाय सांग जरा.
अकोला जिल्ह्याला किती मार्क आले, काय आले ते पण सांगा ना बाळांनो. अच्छा, प्रफुल एससी कास्ट आहे, 36 85. यस, एवढ्यावरती काम व्हायला पाहिजे प्रफुल तुझा. पण लक्षात ठेव, आता हे 85 चे 90 करायचा प्रयत्न कर. एवढं ठीक आहे, एवढ्यामध्ये पण काम होऊन जाईल, पण त्याच्यावर 90 कसं करता येईल ते कर. मोहसिन शेख ठाणे 34 मार्क आलेले आहेत. ओके, 34 मार्क आलेले आहेत. EWS आहे, कदाचित बसू शकतो रे भाऊ तू. मोहसिन EWS ला बसू शकतो, काही प्रॉब्लेम नाहीये. प्रफुल 92 प्लस, व्हेरी गुड, चांगले आहे. हा बघा, सोपा असेल का नसेल पण एक समजून घ्यायचं, प्रश्नपत्रिका आपल्याला जवळपास 70% प्रश्न हे सोपे असतात, लक्षात घ्या बाळांनो. 70% प्रश्न सोपे असतात आणि वरचे जे 30% प्रश्न आहेत हे रिझल्ट देणारे प्रश्न आहेत, हे थोडेसे अवघड असतात. म्हणजे त्या अनुषंगानेच तुम्हाला काय करायचे, तयारी करायची आहे. तू आहे दीडशाना, तुझ्यापेक्षा लय चांगलं चांगले बोलता येतात, तुला काही गरज नाही लाईव्ह यायची, तुला कोणी इन्व्हिटेशन कार्ड दिलं नाहीये, ये बाबा बघ. चला, अशा दीडशानांकडे लक्ष द्यायलाच नको. हा आपटला असेल जरा पोलीस भरतीला चांगलाच. NTC female 32, OBC किती लागेल सर ठाणे? परभणी फिमेल ग्राउंड 37, लेखी 75 प्लस. अच्छा, लेखी 75 आणि ग्राउंड 37 आहे, कदाचित चांगलं होईल. 95 आहे सर. SRP SEBC किती मार्क लागतील? SEBC 75 mark आहे, 95 आहे ना बाळा? ना क्वालिफाईड होऊन जाशील, काय टेन्शन नको घेऊ, फक्त आता अभ्यास कर. ठाणे भूकंपग्रस्त 32, आरामात बसणार, काय टेन्शन नको घेऊ बाळा. 32 भूकंपग्रस्त आहे ना ठाणे, बसणार, काय टेन्शन नाही घ्यायचं. पुढचा SRP 95 mark, मुंबईला 11 गट, अच्छा गट क्रमांक 11 ला मोहसिन शेख चांगले मार्क काढलेत, अभिनंदन. 95 मार्क आहेत तुला, खूप खूप अभिनंदन. लेखीला क्वालिफाईड होऊन जाशील. 34 प्लस 90 प्लस ग्राउंड. मला हे बघा, तुम्ही सांगताना काय सांगायचं बायका बघा, तुम्ही फॉर्म कुठे टाकलेले आहात, ठीक आहे, फॉर्म कुठे आहे तुमचा, त्याच्यानंतर तुम्हाला ग्राउंड मध्ये मार्क किती आणि लेखीला किती मिळू शकतात, असे मार्क टाका रे, म्हणजे मला बोलता येईल. स्वप्नील ओबीसी किती लागेल ठाणेला सांगा ना, तेच सांगतोय तुम्ही मला व्यवस्थित मार्क सांगा, त्याच्यावरून सांगता येईल आपल्याला. बघा ओबीसीचं जर म्हटलं ना आपल्याला लय तर लय 30 ते 32 मार्कापर्यंत जाऊ शकते किंवा त्याच्यापेक्षाही कमी जाऊ शकते. थोडाफार 19-20 होणार हा, पुढे माग प्रश्न येणार. ठीक आहे, SC PMC okay.
चला, पुणे गट क्रमांक 91 मार्क आहेत एसीबीसी ला. ओके, रायगड ओबीसी 34 प्लस 90. ओबीसी बघा, यावर्षी जर आपण बघितलं ओबीसी कास्ट, त्याच्यानंतर एससी बीसी, त्याच्यानंतर EWS यांची जर आपण एकंदरीत मेरिट बघितले ना मित्रांनो, तिन्ही कास्टची मेरिट कमी लागताना आपल्याला दिसते. ठीक आहे, मग ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलायत ना त्या ठिकाणी सुद्धा कमीच मेरिट लागेल, कमीच मेरिट लागेल. अच्छा, अकोलाला 37 मार्क आहेत ओबीसी. ओके, सूरज आगाव 37 मार्क आहेत. ठीक आहे, 37 ला ओबीसी मध्ये आहे म्हणून क्वालिफाईड होऊ शकतोस तू. 93 SRPF 93 पण क्वालिफाईड होईल, कारण आपण आतापर्यंत हायेस्ट मेरिट जर बघितली ना तर 91 आणि 93 याची लागलेली आहेत, SRPF ची लागलेली आहे. मागच्या वर्षी SRPF ची मेरिटच 95 मार्काच्या लागत होत्या, परंतु या वर्षी अजून तरी ऐकण्यात नाही आलं की 95, 93 आणि 91 ची सिरीज चालू आहे. 39, 60, 70 अजून मार्क घ्यावे लागतील तुला. पिंपरी चिंचवड किती लागेल, मार्क किती आले ते सांगा मला. पिंपरी चिंचवड जास्त नाही सांगता येणार. बघा, अकोलाला ओबीसी मध्ये 70 मार्क आले. सूरज, तू पेपर मध्ये तुला 85 प्लस मार्क कसे मिळतील या गोष्टीकडे लक्ष दे आणि तसा अभ्यास कर. या वर्षी खूप मोठा चान्स आहे, वर्दी मिळायलाच पाहिजे, खूप मोठा चान्स आहे. NTB Raigad 38. Okay, NTB Raigad 38 मार्कवाले qualified होऊन जातील रे, रायगडवाले लेखीला पात्र होतील. SRPF group number 1, EWS भूकंपग्रस्त 80. हा ओबीसी वाला आहे का 93 संभाजीनगर मध्ये. ठाणे 37 मार्क आहेत. पाटील SBC qualified होणार. 93 बघा, 93 वाले ऑलमोस्ट क्वालिफाईड होण्याची जास्त शक्यता आहे आणि कास्ट मध्ये असेल तर 100% बसाल. ठाणे ओपन 41. बर, ठाण्याची ओपनची मेरिट आता 41, ठीक आहे, 41 ते 43 या दरम्यान ठाण्याची ओपनची मेरिट लागू शकते बाळांनो. कदाचित एवढीच लागेल असं नाही, कमी जास्त होऊ शकते, कदाचित एवढीपर्यंत जाऊ शकते मेरिट, असं म्हणायचं मला. SRPF भूकंपग्रस्त 80, पण कुठे फॉर्म कुठे टाकलायस त्याच्यावरती डिपेंड आहे.
700 पैकी रोज 40 ते 50 मुलं भेटत आहेत, 40 प्लस. ओपन प्रकल्पग्रस्त 36, ठाणे शहर. ओपन कास्टमुळे कदाचित 36 वर प्रॉब्लेम येऊ शकतो, पण हिंमत हारायची नाहीये. बघू शेवटी काय मेरिट लिस्ट लागते ते. आणि प्रकल्पग्रस्त मध्ये तुम्हाला फायदा होऊ शकतो. प्रकल्पग्रस्त असल्यामुळे या ठिकाणी ओपनला फायदा होऊ शकतो. पण आता समांतर आरक्षणावरती खेळ आहे. ठीक आहे. 91 पडले. SRPF 8 Goregaon बसेल का? 91 SC caste. हा, SC caste मध्ये 91 मार्क असेल तर बसणार. गोरेगावला पण बसेल 91, हरकत नाही. पुणे SRPF 80 भूकंपग्रस्त. ओके, भूकंपग्रस्त कदाचित बसू शकतो, पण 19-20 असू शकतो बाबा याच्यामध्ये, कारण SRPF च काही ठिकाणी मेरिट जास्त लागतायत, कमी लागतायत. नांदेड SC categories mark सांगा किती आले ते. गजानन गायकवाड, नांदेडमध्ये मार्क किती आले ते सांग मला. सर, ठाणे सिटी 80 पर्यंत पडतील ना SC मधून आणि भूकंपग्रस्त आहे. 80 80 80 80 हे तुला लेखीला पाहिजे, बाकी ग्राउंडला किती आहे त्याच्यावर. ST Akola शिपाई 3 काय CP भूकंपग्रस्त मेरिट किती लागेल? नाही, मेरिटचं सध्या तरी आपण सांगू शकत नाहीये. एक अंदाज की तुम्ही बसू शकतात की नाही बसू शकतात त्याच्यावरती आपण चर्चा करतो आहोत. 30 आले आहेत सर. गजानन काय कुठं आले 30? 35 मार्क अकोला OBC. Akola OBC 35 mark वाला सुद्धा कदाचित क्वालिफाईड होऊ शकतो रे. OBC Akola 35, SRPF Daund 93, ABC OBC caste आहे का 93 वाला? ठीक आहे, 93 वाला OBC caste qualified होऊ शकतो. 30 मार्क वरती 19-20 आहे रे. ST caste 30 mark वाले 19-20 आहे, सांगू नाही शकत. शीतल पाटील मुली, आता शीतल पाटील आपली एका पोरगी तू. बर, मुलींचं ग्राउंड ओपनला बघा, मुंबईचा जर आपण एक अंदाज पकडला, ओपनला मुलींचं ग्राउंड मला वाटतं 30 ते 32 मार्कापर्यंत जायला पाहिजे. लईच झाला तर लास्ट स्टेप म्हणजे 34 मुलींचं ग्राउंड, त्याच्यावरती नाही जाणार. ठाणे NTB 34, NTB 34 बघावं लागेल रे, 19-20 असेल. 34 प्लस 70 वासिम SC X-Man major. थोडस आणखी तुम्हाला जिथं 70 मार्क पडतात लेखीला तिथं 80 पर्यंत घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे सेफ स्कोर होऊन जाईल.
<clears throat> Thane OBC सांगा सर. तेच ठाणे ओबीसी तेच सांगितलं मी, 32 ते 34 मार्कापर्यंत ठाणे ओबीसीच जाऊ शकते या ठिकाणी. ग्राउंडची मेरिट किती लागेल? SRPF exam केव्हा होतील? आता शक्यतो बघा SRPF जर सगळे मेरिट कंप्लीट झाले ना, 7 तारीख नियोजित तारीख आहे. ओके, मग त्याच्या पुढे 7 ते 15 जुलै पर्यंत SRPF पण ग्राउंडचं नियोजन करतील, कारण अजून SRPF चं मेरिट लिस्ट लागायच्या बाकी आहेत, काहींचे ग्राउंड सुद्धा बाकी आहेत. 28 AC 28 सांगू नाही शकत रे, 19-20 असू शकतो थोडाफार. अकोला ग्रामीण SRPF 8 Goregaon 91 mark आहे, क्वालिफाईड होईल का? AC caste, AC caste मधून असेल ना बाळा 91 मार्क वाला गोरेगावला क्वालिफाईड होऊन जाशील, काय टेन्शन नको घेऊ तू, काय टेन्शन नको घेऊ. हा, 37 प्लस 70 मार्क थोडं पेपर मध्ये बघा, मार्क वाढवण्याचा करा. धन्यवाद, सगळे व्हिडिओ बघतो त्याच्याबद्दल. सर EWS भूकंपग्रस्त ग्रुप 1 80. ठाणे सिटी मुलींचं कट ऑफ ओपनचं का बघा, ठाणे सिटीचं ओपनचं कट ऑफ जर आपण एक अंदाजे बघितलं मुलींसाठी तर या ठिकाणी 34 पर्यंत कदाचित जाऊ शकतो, 34च्या आतमध्ये, आतमध्ये मग ते 32 पण लागू शकते कदाचित, 34च्या आतमध्ये 32 पण लागू शकते. ठीक आहे. मुंबई ACBC किती लागेल? SRPF Goregaon 8 91 mark आहे, AC caste सांगितलं अतिश तुला मी सांगितलं. टेलिग्राम चॅनल आहे, हे बघा दररोज आपलं लाईव्ह लेक्चर फ्री मध्ये आहे. याचे 15-20 मिनिटापूर्वी पण एक लेक्चर झाला आपला, लाईव्ह लेक्चर फ्री मध्ये आहे, नक्की जॉईन करा. आता मी तुम्हाला प्रत्येक आठवड्यामध्ये एक 100 मार्काचा पेपर देखील देणार आहे आणि ते पण फ्री मध्ये, PDF paper मिळणार तुम्हाला, PDF मध्ये फ्री मध्ये पेपर मिळणार. डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, सर्वांनी जॉईन करून घ्या. बघा मुंबईचं जर सांगितलं, मुंबईचं कट ऑफ ओपन कास्ट, आपण बाकीच्या कास्ट वाल्यांची चर्चा नाही करणार आहोत. ओपन कास्ट जर मुंबई बघितलं आपण, लक्षात घ्या रे मुंबईवाले आवर्जून लक्षात घ्या, मुंबई ओपन कास्ट जर आपण बघितलं लय ते लय 36 ते 38 मार्कापर्यंत सर्वसाधारण उमेदवार जाऊ शकतो. ठीक आहे, सर्वसाधारण उमेदवार 36 ते 38 पर्यंत जाऊ शकतो मुंबईला. ACBC मुंबईला पासिंग मार्कावरती लागेल, 25 मार्काला लागेल क्वालिफायर डायरेक्ट. ठाण्याला ACBC जास्त लागू शकते.
संभाजीनगरला 93 मार्क आले, ओबीसी आरामात बसणार. EWS भूकंपग्रस्त पुणे 80 बसू शकतो कदाचित. नाशिक EWS 38 final होईल का? EWS आहे ना 38 नाशिकला, हा 38 मध्ये बसणार रे, काय टेन्शन नाही, 38 मध्ये बसू शकतोस तू. भाऊ अंदाजे मेरिट सांगतोय, पटत असेल तर तुम्ही ऍक्सेप्ट करा, नसेल पटत तर तुम्ही अंदाजे लावा. कारण आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी मेरिट लागतायत ना त्या अनुषंगाने त्याच्या अंदाजाने तुम्हाला मी मेरिट सांगतोय की कदाचित तुम्ही क्वालिफाईड होऊ शकतात, एवढंच, बाकी काय नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही ऍक्सेप्ट करा, नसेल योग्य वाटेल तर तुम्ही नाही ऍक्सेप्ट केलं तरी तुम्हाला काय प्रॉब्लेम नाहीये, बाकी तुम्ही तुमचा अंदाजे लावू शकतात. SC caste नांदेडला 30 आहेत, 30 वाला सुद्धा कदाचित SC caste मधून आहे म्हणून क्वालिफाईड होऊ शकतो कदाचित, पण 2 ते 4 मार्क आणखी पाहिजे होते, कमीत कमी 2 मार्क प्लस पाहिजे होते, म्हणजे सेफ राहिला असता स्कोर. पुणे ग्रामीणचा प्रॉब्लेम आहे, मुंबईचा पण प्रॉब्लेमच चालू आहे अजून. 40 मार्क आहेत रायगडला, EWS आरामात बसेल, काय टेन्शन नको घेऊ, बसणार बसणार. एससी वाल्यांचं बघा लय तर लय 27 ते 29 पर्यंत लागू शकते फक्त बस, किंवा असंही पकडून चला तुम्ही 26 ते 28 पर्यंत एससी कास्ट मुंबईला लागू शकते. ड्रायव्हरचं नाही सांगा आता, ड्रायव्हरला जबरदस्त मेरिट लागतंय बाबा, कारण ड्रायव्हरला 2च इव्हेंट आहेत, त्यामुळे मेरिट जास्त लागते. EWS ठाण्यामध्ये बघा, EWS ठाण्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं EWS 32 ते 34, जास्तीत जास्त 32 ते 34 याच्यापेक्षा कमीच लागेल. नागपूर ग्रामीण तुम्हाला अभ्यास करावा लागेल रे, तुम्हाला मार्क किती आले त्याच्यावरती डिपेंड आहे. SBC Parbhani 30 आहे, 2 मार्क पाहिजे होते अजून. बघा ग्राउंड कसं आहे तुमच्या हातामध्ये, लक्षात ठेवा, कधी पण ग्राउंडला 40+ मार्क घेण्याचा प्रयत्न करायचा असतो आपल्याला. एवढं जर प्रयत्न केलं तर कदाचित तुमचं होऊ शकतं. पुणे ग्रामीण भूकंपग्रस्त ग्राउंड किती बसेल ते सांगा मला. ठाणे ओबीसी 39, 39 वरती आरामात बसणार आहे ठाण्यामध्ये ओबीसी, ठाण्यामध्ये ओबीसी 39 आरामात बसणार, काय टेन्शन नको घेऊ. SRPF Hingoli 91, हा SC caste बसणार. अरे भाई प्रॅक्टिस तर करायला पाहिजे होती, आता जेवढं होईल तेवढं प्रॅक्टिस कर, पहिलेपासूनच प्रॅक्टिस करायला पाहिजे होती तुला.
41 ग्राउंडला आहेत भूकंपग्रस्त, ठीक आहे, बसणार आरामात. मुंबई ईडब्ल्यू स्पोर्ट्स किती लागेल? कमी लागेल. मार्क किती येते तेवढं सांगा. बीड 35 ओबीसी आहे. हा, बीड वाले 35 वाले कदाचित ओबीसी मध्ये बसू शकतो. हा, 35 मार्कावरती पण बसू शकतो. SRPF 11 Navi Mumbai 91 OBC, OBC मध्ये आहे म्हणून 91 मार्क घेतलायस म्हणून तू कदाचित बसू शकतो रे बाबा. मुंबईचं सांगितलं मी तुम्हाला, लय तर लय मुंबई ओपन कास्ट जर बघितलं ना 36 ते 38 मार्काची मेरिट लागू शकते जास्त जास्त. मुंबई एससी कट ऑफ 30च्या आसपास लागेल, 28 ते 30च्या दरम्यान मुंबई एससी कट ऑफ लागेल. ओबीसी 36 मध्ये बसू शकतो. 36 सचिन, सचिन बसू शकतो, काय प्रॉब्लेम. एबीसी एसबीसी परभणी 30 सांगा. 30 वाले बघा, 30 वाले एसबीसी वाले थोडेसे 2-1 मार्क जास्त पाहिजे होते. 19-20 असू शकतो पण कदाचित बसू पण शकतो, काय टेन्शन नाही. हा, ईडब्ल्यूएस ठाणे 34 मार्क आहेत, कदाचित बसू शकतो. ओबीसी मध्ये 41 मार्क आहे ठाणे सिटीला, हा 41 वरती पण कदाचित बसू शकतो रे बाबा, ठीक आहे, बसू शकतो, हरकत नाही. नांदेड सिटीला पण हो, नागपूर सिटी 40 ठीक आहे ना, नागपूर सिटी 40 वाले बसू शकतात. हा, हिंगोली SRPF ला 93 मार्क आहेत, ते होमगार्ड आहेत, हा बसणार, होमगार्ड वाले आरामात बसणार. ठीक आहे, बऱ्यापैकी तुमच्या प्रश्नांची उत्तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहेत. उद्या संध्याकाळी 7 ते 9च्या दरम्यान लाईव्ह लेक्चर फ्री मध्ये होईल, अटेंड करायला विसरू नका. आणि जाता जाता ओबीसी मुंबई मेरिट जास्तीत जास्त 28 ते 30च्या दरम्यान लागू शकते. ओके, जय हिंद मित्रांनो.